माघी गणेश जयंतीनिमित्त शहरातील सर्व गणेश मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. द्वारका परिसरातील हरिहरी सोसायटीमधील नवसाला पावणारा सिद्ध पावन गणेश मंदिरातही आज शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सकाळपासून होम हवन, आरती यांसह अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी सकाळपासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. फरांदे, वसंत गीते, उपमहापौर प्रथमेश गीते, विनायक खैरे, माजी आमदार जयंत जाधव, गजानन शेलार यांसह शहरातील विविध मान्यवरांसह परिसरातील नागरिकांनी सिद्ध पावन गणेशाचे दर्शन घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.